हॅलो नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आहे एक छोटासा ब्लॉग. मी तुमचा लाडका कलाप्रेमी प्रदीप घाणेकर पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय. आज टीम सचिन चाहते परिवारतर्फे टीम सचिन चाहते कलाकारांचा आज गौरव सोहळा संपन्न होणार आहे, त्यासाठी मी आज सजून तयार आहे. तर आज आपण जाऊया, आज बघूया टीम सचिन चाहते परिवाराचा गुण गौरव सोहळा कशा प्रकारे पार पडतोय, कशा प्रकारे त्यांचं स्वागत केलं जातं, कशा प्रकारे आज आपण जात आहोत हिंदवी सेवा संघ मार्ग प्रभादेवी एल्फी एल्फिन्स्टन रोड स्टेशनच्या बाजूला या हॉलवरती टीम सचिन चाहते परिवार यांच्या बहुरंगी भारूडचे कलाकार यांचा गुण गौरव सोहळा पाहण्यासाठी. तर चला मी तुम्हाला नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलोय हिंदवी सेवा संघ हॉलवरती. तर तुम्ही हॉल बघू शकता. टीम सचिन चाहते परिवारांचा आज इथे गुणगौरव सोहळा आहे. मी ही टीम सचिन चाहते परिवारांचा एक कलाकार म्हणून इथे आलेलो आहो. हॉलवर पोहोचलेलो बघू शकता. नमस्कार नमस्कार, दादा कसे आहेत?
मग याला म्हणतात.
हे सर्व कलाकार आहेत आपले टीम सचिन चाहते परिवाराचे. अरे जरा हॅलो, कसे बरे आहेत ना सर्व? मी हॉलवर पोहोचलेलो, बघा हॉलचा बॅनर आहे.
जरा मुलाखत घे, खानाची मुलाखत घे जरा.
या सर्व ट्रॉफी आहेत सर्व कलाकारांचे, कलाकारांचा गुणगौरव सोहळा सर्वांसाठी आपण पाहणारच आहोत पुढे कशा प्रकारे किती आनंदात हा सोहळा पार पाडणार आहे. आपला हा सण खूप जोशात होणार आहे, तर तुम्ही नक्कीच पहा.
जर आपण पाहायला गेलं तर भावनेशिवाय काव्य नाही, भावनेशिवाय काव्य नाही, कल्पनेशिवाय चित्र नाही, भावनेशिवाय काव्य नाही, कल्पनेशिवाय चित्र नाही, प्रेरणेशिवाय यश नाही आणि गुणगौरव सोहळ्याशिवाय स्नेहभेटीचा आनंद नाही, स्नेहभेटीचा आनंद नाही. पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम टीम सचिन चाहते परिवार यातील सर्व कलाकार वर्गांचा मी शाब्दिक असं स्वागत करतो. मित्रांनो, मी आपला कोणत्याही प्रकारचा वेळ घेणार नाहीये, कारण आपण जर पाहायला गेलं तर आधीच आपण सुरुवातीला थोडासा विलंब केला आहे. थेट आपण कार्यक्रम सुरू सुरू झाल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत आपण ज्या पद्धतीने ज्या उत्साहाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत तो सोहळा देखील पार आनंदाच्या वातावरणात पार पाडणार आहोत, त्यात काही मात्र शंका नाहीये.
आम्हा घरी धन शब्दाची रत्ने, शब्दाची यत्ने शस्त्र करू, जीवनाचे जीवन शब्द वाटू उठल जनलोका, तुका म्हणे पहा शब्द तीच देव, शब्द तिचं गौरव पुन्हा करू. मित्रांनो, या ठिकाणी शब्दाचा गौरव होतोय, कलेचा गौरव होतोय आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या प्रत्येक कलाकाराचा देखील गौरव होताना आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मी व्यासपीठावरती विनंती करतोय, मी मान्यवरांना विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. बंदरे सर यांना मी विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच सन्माननीय शाहीर झराजी वीर यांना सुद्धा विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय गंगारामजी गोदार साहेब यांना सुद्धा मी विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय श्री दीपकजी कारकर साहेब यांना मी विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. दरम्यान सन्माननीय सन्माननीय श्री योगेशजी योगटे सर यांना सुद्धा मी विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच सन्माननीय श्री अनंत मुगळे यांना सुद्धा विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानापन्न हो व्हायचं आहे. आणि मायबाप रसिक प्रेक्षक हो, जर आज खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं, ज्यांच्या विद्यमानातून टीम सचिन चाहते परिवार हा उदयास आला आणि ज्यांच्या नावारूपाने हा प्रसिद्ध होतोय, ज्यांच्यामुळं आज हे भारूड कला ही सर्वां प्रेक्षकांपर्यंत आणि प्रेक्षकांच्या मनापर्यंत पोहोचली, प्रेक्षकांच्या हृदयापर्यंत घर करून गेली, ते सन्माननीय टीम सचिन चाहते परिवाराचे संस्थापक सचिनजी धुमकमावळे यांना मी विनंती करतोय आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. व्यासपीठावरती विराजमान असलेल्या मान्यवरांचं मी शाब्दिक असं स्वागत करतो. नक्कीच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय, त्याआधी जर म्हणायला गेलं तर वात जळते प्रकाशासाठी, वात जळते प्रकाशासाठी, चंदन झिजते सुगंधासाठी, वात जळते प्रकाशासाठी, चंदन झिजते सुगंधासाठी, फुल हसते सुवासासाठी, फुल हसते सुवासासाठी, आणि हे सेवा सदन सजले अगदी तुमच्या स्वागतासाठी. मी व्यासपीठावर विराजमान असलेल्या मान्यवरांसाठी आणि माझ्या जमलेल्या कलाकार वर्गासाठी आपण एकदा जोरदार टाळ्यांनी सगळ्यांचं स्वागत करूया. बाबा हो, टीम सचिन चाहते परिवाराचं हे बहुरंगी भारूड, आणि भारूड म्हटलं की एक मनामध्ये संकल्पना आली आणि संकल्पना आल्यानंतर ती सत्यामध्ये देखील उतरली. जर खरं खऱ्या अर्थानं म्हणायला गेलं तर मेघ बरसती निळ्या आकाशी, मेघभरती निळ्या आकाशी स्वप्न झाले तर आज पुरी जी होती उराशी. आणि आज खऱ्या अर्थानं जे उराशी स्वप्न होतं त्या सत्यामध्ये उतरलं आणि सत्यामध्ये उतरल्यानंतर आज कलाकार वर्गाचा गुणगौरव सोहळा, म्हणजे हा गुणगौरव सोहळा कशासाठी असेल, कारण हा सोहळा असेल प्रत्येक कलाकाराच्या मेहनतीचा, प्रत्येक कलाकाराच्या कलेचा आणि त्यानं केलेल्या प्रयत्नांचा हा सन्मान सोहळा असेल. आणि नक्कीच या सोहळ्यासाठी विराजमान व्यासपीठावरती विराजमान असणाऱ्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय की आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. अर्थात ज्या रंगदेवतेनं आपल्याला या कला सादर करण्यासाठी यश दिलं त्या रंगदेवतेची आपण पूजा करणार आहोत. अर्थात रंगदेवतेचा देव अर्थात नटेश्वराला वंदन करणार आहोत. मी व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण नटेश्वराचं पूजन करून घ्यायचं आहे. नक्कीच या ठिकाणी नटेश्वराला पूजन केलं जातंय, वंदन केलं जातंय. ज्या देवतानं आपल्याला कला सादर करण्यासाठी एक मोठी प्रेरणा दिली त्या रंगदेवतेचं, त्या नटेश्वर देवताचं पूजन केलं जातंय. नक्कीच वंदन करुणी नटेश्वराला येतो शरण तुझला, वंदन करुणी नटेश्वराला येतो तुझला शरण, कलेत आमचा रंग भरायला देई आम्हा वरदान, देई आम्हाला वरदान. ज्या नटेश्वरानं आपल्याला या कलेमध्ये रंग भरायला जो प्रेरणा दिली, वरदान दिलं, त्या नटेश्वराचं देखील पूजन केलं जात आहे. तसेच या ठिकाणी दीप प्रज्वलन देखील होत आहे. या ठिकाणी गणरायाला देखील आपण अभिवादन करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देवं सर्व कार्ये सुसर्वदा. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अवघ्या महाराष्ट्राचं एक छत्रपती नावाचं साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक राजा होऊन गेला. त्या राजाचं नाव आजही आपण घेतो. जर खऱ्या अर्थाने जर त्यांचं मोजका भाषेत जर वर्णन करायला गेलं तर निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी देखील आपण विनम्र अभिवादन करूया. आणि लगेचच कार्यक्रमाला मित्रांनो आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी नटेश्वराचं देखील पूजन होतंय, संपन्न होतोय, कार्यक्रमाला देखील सुरुवात झाली आहे. मित्रांनो जर आज खऱ्या अर्थानं म्हणायला गेलं तर मी मान्यवरांना विनंती करतोय आपण व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचं आहे. आज खऱ्या अर्थाने म्हणायला गेलं तर ओटांवरचं बोलणं आज बोटांवरती आलं आणि बोटांवरचं बोलणं आज सत्यामध्ये उतरलं. मित्रांनो निश्चित टीम सचिन चाहते परिवाराचा कार्यक्रम आयोजित आपण केला होता आणि तो होय होय म्हणता आज तेजस्वी आणि ओजस्वी सूर्याच्या सोनेरी किरणाने हा प्रकाश पडला आणि हा कार्यक्रम आज सत्यामध्ये उतरताना आपण पाहतोय. व्यासपीठावर विराजमान भव्य दिव्य असे मान्यवर देखील आपण पाहतोय. नक्कीच मित्रांनो या ठिकाणी रंगदेवतेला त्याला आपण वंदन केलंय. त्यानंतर आपण पुन्हा एकदा आपण जातोय. मित्रांनो आपण जर खऱ्या अर्थाने म्हणायला गेलं तर जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून आणि कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकेतून. मी प्रास्ताविक मांडतोय. मित्रांनो, जर आपण मुळात म्हणायला गेलं तर आपण सारे जमलेले इथे कोकणवासी आहोत आणि कोकणवासी म्हटलं तर कोकणची एक सुंदर वाक्य जर माझ्या भाषेत म्हणायला गेलं तर कोकण म्हणजे लाल मातीत वसलेलं जमिनीवरचं स्वर्ग की काय असं म्हटलं जातं माझ्या कोकणाला. कारण मित्रांनो, देवाला सुद्धा जन्म देताना, स्वर्ग निर्माण करताना प्रश्न पडला असेल की आपण एक अवकाशामध्ये स्वर्ग निर्माण केलंय, ते स्वर्ग पाहण्यासाठी मरावं लागतं, परंतु दुसरं स्वर्ग निर्माण कुठं करावं तर त्यानं माझ्या कोकण भूमीमध्ये निर्माण केलं. कारण डोंगरदरीमध्ये वसलेलं पांढऱ्या शुभ्र जर आपण पाहिलं तर पावसाळ्यामध्ये हिरव्या हिरवा शाळू नेसून निसर्गाच्या सानिध्यात वावरत असणारं आणि आकाशाच्या छायेत बसणारं माझं जमिनीवरचं स्वर्ग जणू माझं कोकण. आणि असाच एक कोकणी माणूस मुंबईसारख्या शहरामध्ये आला. मुंबईसारख्या शहरामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो, शाहीर म्हटलं की समाजाचं प्रबोधन करणारा हा शाहीर देखील त्यांच्या मनामध्ये समाजाबद्दलची एक व्याख्या, वेगळी व्याख्या, समाजाचं प्रबोधन करत असताना आपण एका कलेचं सेवक आहोत आणि आपण कलेची मात्र सेवा करत असताना आपण आपल्यानंतरची जी युवा पिढी आहे त्या युवा पिढीला काहीतरी आदर्श निर्माण करून द्यावा. परंतु जर आपण पाहिलं तर आजकालची युवा पिढी कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमात गुंतून गेल्यानंतर आपली कला कुठेतरी विसरत जाताना आपण पाहतो. कारण मित्रांनो, हे सोशल मीडियाचं जग आहे. सोशल मीडियाचं जग म्हटल्यानंतर रील्स आणि युट्यूबच्या माध्यमातून ब्लॉग पुरतं मर्यादित राहता कामा नये हा डोक्यामध्ये, हा मनामध्ये विचार करत असताना टीम सचिन चाहते परिवाराचे संस्थापक सन्माननीय सचिन दादा धुमक यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली. संकल्पना कशी होती तर आपल्या मागची नवोदित कलाकारांना एक कला कलेसाठी संधी कुठेतरी मिळावी, परंतु कलाकारांमध्ये ती कला सादर करण्याची क्षमता आहे परंतु त्यांच्यापर्यंत योग्य ते मार्गदर्शन पोहोचत नाहीये. त्यासाठी प्रयत्न केला आणि टीम सचिन चाहते परिवारानं एक मार्गदर्शन शिबिर घडवलं आणि त्या मार्गदर्शन शिबिराची जर मायबाप रसिको प्रेक्षक हो जर आजची पोचपावती जर पाहिली ना तर ही इथे जमलेले माझे सर्व युवा कलाकार आहेत ना, ही त्याची पोचपावती आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवा. कारण आज समाजामध्ये पाहिलं तर अभिनेता आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक एक प्रत्येकानं नावलौकिक करताना देखील आपण पाहिलं आणि ज्यावेळी माणूस मोठा होतो, नावलौकिक होताना त्यावेळी माणसाचे चाहते वर्ग देखील वाढताना आपण पाहतो. परंतु टीम सचिन चाहते परिवार हा परिवार जर आपण पाहिला तर नुसता चाहते नाहीये, कारण समाजामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असताना सुद्धा आपल्या कलेची सेवा करण्यासाठी नवोदित कलाकारांसाठी एक बहुरंगी भारूड संकल्पना आली. कालांतरानं मनामध्ये असणारा निश्चय सत्यामध्ये उतरवणं, आपण मायबाप रसिक प्रेक्षक होतो, एखादा जर निर्णय मनामध्ये आपण ठरवला तर तिथपर्यंत पोहोचण्याच्या वाटा आपल्यापर्यंत खडतर असतात, तो प्रवास खडतर असतो, परंतु तो खडतर प्रवास पार करून सुद्धा आपण जर पाहिलं तर मोठ्या संकटावरती मात करून हा एक मोठा भारुडाचा प्रयोग आपण सादर केला. त्यासाठी जोरदार मित्रांनो आपल्यासाठी स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
कारण मनामध्ये निश्चय करणं आणि तो सत्यामध्ये उतरणं खूप अवघड असतं आणि ते देखील सचिन चाहते परिवारानं केलं. त्याच्या ऋणासाठी त्याचं आपण जर पाहिलं तर आपल्याने एखाद्याने जर आपल्यासाठी एखादा शब्द जर पाळला तर त्याच्या आपण ऋणात राहतो, त्याचा एक सन्मान केला जातो, गौरव केला जातो. का तर आपल्यासाठी त्यांनी जी केलेली मेहनत आहे ती त्याची मेहनत आठवणीत राहावी, त्याच्या काळजामध्ये रुतून राहावी, त्यासाठी हा गुणगौरव सोहळा मित्रांनो आपण आयोजित केला आहे. त्याबद्दल सर्व कलाकारांचं आपण पुन्हा एकदा आपण धन्यवाद व्यक्त करूया आणि आपण कार्यक्रमाच्या दिशेने कार्यक्रम चालू करूया. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्या जर पाहायला गेलं तर आपलाच नमन लोककलेतील लोककला जपणारा आपला कलाकार, अर्थात जर आपण पाहिलं तर युवराजदादा जोशी, त्याच्या डोक्यावरून काही दिवसापूर्वी मायेचं छत्र हरपलं आणि काही दिवसापूर्वी मायेच्या दुःखाची झळा, त्या दुःखाच्या कळा जोपर्यंत सोसवत नाहीये, ते दुःख आपल्या वाट्यावरून निसटून जात नाहीये, तोपर्यंत पित्याचं छप्पर सुद्धा त्याच्या डोईवरून हरपलं. त्याच्या वडिलांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. सन्माननीय मधुकर बाबा पेंदरे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील आपण मी त्यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे, त्यांचं देखील आपण शाब्दिक स्वागत करूया. मी येतोय. मित्रांनो, मायेचं डोक्यावरचं छप्पर हरपल्यानंतर वडिलांचं हरवून गेलं आणि त्या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी आपण टीम सचिन चाहते परिवार त्यांना त्यांच्या वडिलांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली करायची. तसेच अजून जर म्हणायला गेलं तर आपली नमन लोककला जपणारा आपल्या एक कोकणचा कलाकार काही दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर माळशेज घाटामध्ये एक अपघात झाला आणि आपल्या आपल्याच परिवारातील दीपकजी दिंगणकर सर यांचा भाऊ अर्थात रोहितजी दिंगणकर याला मृत्यूशी अपघाती निधन झालं, अर्थात मृत्यूशी सामना करावा लागला. त्याला देखील रोहितजी दिंगणकर यांना देखील आपण या कार्यक्रमानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. मी विनंती करतोय सर्व कलाकारांना की आपण आहे त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. प्रेम सावधान. नक्कीच मित्रांनो, आयुष्यामध्ये जर आपण एखादी गोष्ट जर करत असू तर माणसाच्या सुखापेक्षा माणसाच्या दुःखात जर आपण सदैव त्यांच्या पाठीशी राहिलो तर नक्कीच आपण त्यांच्या आयुष्यामध्ये घर करू शकतो, त्यात काही मात्र शंका नाहीये. घेऊया आपण जाऊया. या जर मित्रांनो आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने या सोहळ्यासाठी सन्माननीय आपण जर पाहिलं तर वारसा जपण्यासाठी ज्याने शाहिरीचा वारसा जपला, आपल्या अंगातील शक्ती तुरा अर्थात कोकणची जाकडी कळा ज्यांनी आजपर्यंत रुजवून ठेवली, ते अर्थात सन्माननीय गुरुवर्य बाबा मधुकर बाबा पंधरे यांचं देखील आगमन झाले, त्यांचं देखील आपण शाब्दिक असं स्वागत करूया. देखील ते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपलं देखील भाग्य असेल, अर्थात जर म्हणायला गेलं तर उजळले भाग्य आता अवघी चिंता वारळी, म्हणजे आपल्याला चिंता करायची काही गरज नाही आहे. कारण व्यासपीठावरती जर आपण मान्यवर जर पाहिले तर खऱ्या अर्थाने ज्यांनी या कलेवरती वर्चस्व गाजवलं आणि कला सादर करत असताना अनेक कलाकार घडवले, म्हणजे काय, तू लढ आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, ज्यांनी सांगितलं ते सर्व दिग्गज व्यक्तिमत्व देखील आहेत, त्यांचा देखील आपण सन्मान करणार आहोत. मी विनंती करतोय व्यासपीठावरती विराजमान असणाऱ्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करूया. सन्माननीय शाहीर मधुकर बाबा बाबा पेंदरे यांचा देखील यांचा सन्मान होईल. मी सन्माननीय सचिनजी धुमक साहेब यांना विनंती करतो की आपण बाबांचा सन्मान करायचा आहे. मायेची उबदार शाळ आणि प्रेमाचं प्रतीक असणारा गुलदस्ता देऊन स्वागत केलं जात आहे. त्यांच्या कलेचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवा. तसेच यानंतर सन्माननीय शाहीर तुषारजी पेंदरे यांचा देखील सन्मान होईल. मी विनंती करतोय, सचिन दादा धुमक यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. तसेच सन्माननीय शाहीर गुरुवर्य झराजी वीर यांचा देखील सन्मान होईल. मी सचिन दादा धुमक यांना विनंती करतोय की त्यांचा सन्मान करायचा आहे, कारण मायेची उबदार शाळ आणि प्रेमाचं प्रतीक असणारा गुलदस्ता देऊन स्वागत केलं जात आहे. कारण मित्रांनो, सन्मान त्याच व्यक्तीचा होतो ज्यानं कलेवरती आणि ज्यानं कला सादर करण्यासाठी अतोनात मेहनत आणि प्रयत्न केले असतात त्यांचा देखील सन्मान होत असतो. या ठिकाणी प्रत्येकाचा सन्मान होणार आहे, त्यात काही मात्र शंका नाही आहे. यानंतर सन्माननीय अनंतजी मुंगळे साहेब यांचा देखील सन्मान होईल. मी विनंती करतोय सचिन दादा यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. त्यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल सन्माननीय सन्माननीय श्री गंगाराम गोताड साहेब यांचा देखील सन्मान होईल. यानंतरचा पुढील शुभ सन्मान असेल मित्रांनो, ज्यांनी अनेक कार्यक्रमाची निवेदन केली, पत्रकारी क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं ज्यांचं भाषेवरती प्रभुत्व आहे आणि ज्यांच्या माध्यमातून आम्ही जे या क्षेत्रामध्ये निवेदन क्षेत्रामध्ये ज्यांना आम्ही प्रेरणास्थान मानतो असे सन्माननीय दीपकदादा कारकर साहेब यांचा देखील सन्मान होईल. मित्रांनो, टाळ्या वाजवायच्या, कारण त्यांचं भाषेवरचं प्रभु प्रभुत्व आणि वक्तृत्व, असं म्हणतात माणसाचं वक्तृत्व जर चांगलं असेल तर तो भाषेवरती भाषेवरचं प्रभुत्व आणि त्यांचं बोलण्याचं वक्तृत्व जर चांगलं असेल तर आपली समाजामध्ये थाप चांगल्या पद्धतीची असते. या छोट्याशा शुभ सन्मान सोहळ्यानंतर आपण लगेच होतोय मान्यवरांच्या मनोगताकडे जाऊया. कारण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर प्रत्येकाचं या ठिकाणी मनोगत येणं देखील गरजेचं आहे, कारण त्यांच्या आयुष्याचा जीवन प्रवास, कारण आपण जीवन प्रवास जर पाहिला ना तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खडतर वाटा असतात. तर आयुष्यामध्ये जर आपण यशस्वी होण्यासाठी जर आपण पाहिलं तर आयुष्यामध्ये कोणतरी मध्येच यशाच्या वाटेवरती कोणतरी काटे सोडून जातो, परंतु ते काटे बाजूला करून यशाचं उंच शिखर गाठण्यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न एक वेगळा असतो. नक्कीच त्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचं या ठिकाणी आपण मनोगत देखील ऐकणार आहोत. मित्रांनो, मी विनंती करतोय सन्माननीय जी बाबा आपले अर्थात मधुकर बाबा पंधरे, कारण त्यांचा अनुभव पाहिला तर त्यांचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत, त्यांना आज आपण लाईव्ह देखील ऐकणार आहोत. मित्रांनो, त्यांचं कलेविषयी असणारं प्रेम आणि त्यांनी कला आपल्यामध्ये रुजू ठेवण्यासाठी आणि अनेक कलाकार घडवण्यासाठी त्यांचा प्रयत्न कशा पद्धतीने होताना त्यांचं मनोगत देखील आपल्याला त्यांचं मार्गदर्शन लाख मोलाचं लाभणार आहे. मी मधुकर बाबा पेंदरे यांना विनंती करतोय आपल्या वाणीतून आपल्या कलाकारांना मार्गदर्शन करायचं आहे.
तीन सचिन चहा सचिन हा ज्यांना आवडतो असे लोक आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी हजर झाला आणि आमचं स्वागत शाल श्रीफळ पुष्प देऊन तुम्हाला बघायला ही संधी मिळाली, ही एक अवर्णनीय असते. कारण आपण स्वतः कुठेतरी पाहिल्याशिवाय आपण तसं व्हावं असं लक्षात येत नाही. वामनराव पै म्हणतात, तुझ्या जीवनाचा तू शिल्पकार आहे. सचिन आमचा नाच गाण्याचा कवी आहे, गायक आहे. नमनामध्ये.